शेतकरी मित्रांनो, हे पहा, आपलं कांद्याचं रोप अशा प्रकारे मुळा सडलेले इथं पाहायला मिळत आहे आणि हेच जर रोप आपल्या कांद्याला पुनर्लागवड करताना जर गेलं तर निश्चितच आपला कांद्याचा पूर्ण प्लॉट तिथं खराब होऊ शकतो. तर याच्यासाठी अतिशय जबरदस्त जुगाड मी तुम्हाला इथं सांगण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, अतिशय स्वस्तात मस्त हे साप नावाचं बुरशीनाशक आणलेलं आहे आणि करतोय काय, मी पंपामध्ये टाकायचं आहे. पंपामध्ये टाकल्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस काही आपण आपलं कांद्याचं रोप लागवड करायला उपटिणार आहोत तर आपल्याला कांद्याच्या मुळावरती अशा प्रकारे त्याला सीड ट्रीटमेंट म्हणजेच आपण बीज प्रक्रिया म्हणतो, तर अशा प्रकारे ती बीज प्रक्रिया करून घ्या. याचा फायदा काय होणार आहे, ज्यावेळेस आपण जे कांद्याच्या रोपाची पुनर्लागवड करतो तर त्यावेळेस आपलं कांद्याचं कांदा आहे तर तो खराब होणार नाही आणि एकंदरीत आपला शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त फायदा होईल. मित्रांनो, या बुरशीनाशकाचा वापर करा किंवा हाच घटक असलेलं कोणतंही बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. याच्यामध्ये जर अजून मायकोरायझा असलेलं निर्मल सीडचं रायझोमिका जर टाकलं तर अतिशय उत्कृष्ट दर्जेने हे आपल्याला काम करताना पाहायला मिळेल.